हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणी, आता तुम्हाला मी आज बाहेर दिसते या नवीन जाग्यावर. तर कुठल्या जागेवर आले? दवाखान्यात. दवाखान्यात आले पूनम ताईला घेऊन. ती सकाळचीच तिथनं निघालेली होती, 7-8 वाजता तिथनं घरनं निघाली होती काहीतरी. तू कोण तिकडे तिची गाडी लावली, तो हाडकं मोडायला घेऊन आली. काय सांगायचं बाई ते तारा, मी घरनं निघाले त्यात काय तुमचं दाजी नाही तर आलं, तुमच्या दाजीला होतं काम. मला पण काही एवढं माहीत नाही. बारामतीत आलो आहे, मला बी काही एवढं माहीत नव्हतं. ती तिकडं आलेली. काय दोघीची चकामुक नाही नाही म्हणत तर तासभर आम्ही दोघी एकमेकीला हुडकत बसलो होतो तासभर. वास्तुशास्त्र पण बघते ते थोडा वाटतं. अजित कुमार सो त्यांचं का तिथे लावले वास्तुशास्त्र, ती पण बघावं काय ग्रहमान महाग लागलेला असला तर बघावं म्हणलं. पण आधी आता ह्याचं काय दवाखाना हुडाकला वेळ आम्ही येड्यावाने दोघी हुडकत होतो, परत एकमेकीवर चिडलो. हिला मी घावाना आणि ती मला घावाना ना, तिला नेमकं सांगायला बी आहे ना तिला कुठं आहे नेमकीन का आहे, आणि राहू दे म्हणायची. आणि मला म्हणायची की तुझा घरी, मला म्हणायची की जा तुझी तू घरी, मी जाते दवाखान्यात. आता भावा बहिणींनो असं करून मला बळ तरी जमल का हो सांगा बरं. आता मी बी आलेली, मी बी हुडकत होते तिला. आता ती काय मला गावानाच झाली, तिला बी काय कळानाच झालंय, ती बी नवीन मी बी नवीन, दोघीचा चांगलाच खेळ जमला. पण हुडकून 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 काढली बाया तिला म्या. <laughs> तिनं मला नेमकी वैतागून वैतागून असं वाटायचं की काय आता हिला बोलावं. आणि ती मला म्हणायची की जा तू तुझी तुझ्या घरी निघून, मी जाते डायरेक्ट दवाखान्यात. काय दवाखान्यात जाते, लय आडमार्गे दवाखाना आहे, पण काचचा रोड आहे इथं सगळा. आणि दवाखान्याची जास्त जाहिरात म्हणजे जास्त अजून बऱ्याच लोकांपर्यंत ह्याची ही नाही, पण खरंच दवाखाना लय चांगला आहे बरं का. आता जिथं ही लोकं तुम्हाला सांगते जी आली होती, कोण म्हणजे पहिली लांबनं लांबनं दौंडवरनं, परत तुम्हाला सांगते कुरकुंभ, लय लांबनं लांबनं लोक आलेले आहेत चोळायला. त्यांना मी विचारलं, ते म्हणतात की म्हणजे पहिल्याच दिवशी ज्या टायमाला चोळलं ना त्या दिवशी 75% रिझल्ट आहे असं म्हणतात बरं का. तर बघू आता पूनम ताईचं चोळल्याशिवाय आपल्याला काय कळायचं नाही बरं का, तिला कसा रिझल्ट पडतोय कसा नाही, आहे का त्यावर आहे ते सगळ्या गोष्टी अवलंबून. एक आता हे आलतं दादा, बसती बाई हे तो कुठंतरी. अगं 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 बसते इथं, ऊन चटकायला लागलाय, त्याचा गारटच लागतोय बरं का मैदा. एक दादा दौंडवरनं आल्या ते, त्यांना विचारलं म्हणलं की काय होतंय तुम्हाला दादा, तर त्यांचं जी मणक्याचा जे त्रास आहे, मणक्याचा त्रास, तो मणक्याचा त्रास त्यांना होतोय. तर मणक्याचा त्रास त्यांना कशामुळे होतोय, त्यांचं म्हणजे एका जागेवरती बसून तुम्हाला सांगते त्यांचं काम आहे. कसं काम आहे एका जागेवरती बसून. मी म्हणलं की म्हणजे त्यांनी मला सांगितलं मणक्याचं की मी मणक्याचं दुखतंय म्हणलं. मी म्हणलं की तुमचं मग एका जागेवर म्हणून बसून म्हणलं काहीतरी काम असेल तर म्हणलं की हो आपल्या घर म्हणजे आमचं दुकान आहे म्हणलं, त्यामुळं एका जागेवर बसून काम असतं. हां त्याचमुळं म्हणलं तुमचं मग मणका दुखतोय. वयस्कर आहे ती, बारक्या लेकरांची बी ट्रीटमेंट करते. तसंच तुम्हाला सांगते हे पुरीला अपूर्वाला बी होतंय वाटतं. आता म्हणले की अपूर्व म्हणलं की आधी तुझं चोळून घेऊ. तसं म्हणजे असं प्रॉब्लेम आहे का ना आईला होतंय, मला बी होतं, पण मला काय एवढं पण बघू म्हणलं आधी पूनम ताईचं म्हणलं घ्यावं हे करून बघावं म्हणलं कसं काय नियोजन. म्हणजे दादांचा मणका दुखत होता ना त्या दादांनी चोळून घेतलं तुम्हाला सांगते. म्हणजे ते पहिल्या दिवशी आलतं ना त्या दिवशी म्हणलं की मला दोन माणसांनी धरून आणलेलं होतं. किती? दोन माणसांनी धरून आणलं होतं मला, मणक्यानं बसायला का उठायला येत नव्हतं असं ते म्हणलं. म्हणलं होय, म्हणलं की हां. तर म्हणलं ज्या टायमाला माझं पहिल्यांदा चोळलं त्या टायमाला मला 75% फरक पडला. चोळलं की ती कसल्या पट्ट्या आहेत ती पट्ट्या लावतात. पट्ट्या लावल्या की तुम्हाला सांगते मग त्यात पूनमताई म्हणली अयो पट्ट्या म्हणल्या म्हणली मी लावल्या होत्या की आधीच पट्ट्या, त्या पट्ट्यानं काय फरक पडत नाही. अगं पण म्हटलं प्रत्येक डॉक्टरांचं वेगवेगळं ट्रीटमेंट असतं या, ह्या डॉक्टरांचं वेगळं त्या डॉक्टरांचं वेगळं. तिनं आधी बी कुठंतरी पट्ट्या लावलेल्या होत्या ना, कुठं बाया काय त्या गावाचं नाव घेतलं काय जुनं, पण तिथं नुसतं पट्ट्या लावलेल्या आणि किती 10 दिवस पट्ट्या, 10 दिवस पट्ट्या लावायच्या होत्या त्या पहिल्या तिथं गेलती तेव्हा. मग आता इथं किती दिवस लावायचे त्या काय जुनं पट्ट्या, किती दिवस लावायचे तर किती दिवस नाही काय सांगता यायचं नाही. बसवली ती आहे काय तिथं नंबर चुकून माणसं चालली चोळ. असं लय तरुण तरुण माणसांना झालाय बाया ही असलं प्रॉब्लेम. ज्यांचा गाडीवरती जास्त प्रवास आहे, ज्यांचं एका ह्याच्यावरती बसून तुम्हाला सांगते एका ठिकाणी बसून जास्त काम आहे, त्या लोकांना हा प्रॉब्लेम जास्त होतो. आता आईसुद्धा मान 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 करते, तिला पण बघू 4-2 रुपये आपलं असं जमा करून आहे का नाही तिला पण घेऊन यावं म्हणजे तिची बी मान राहील. तिथं 2001 पासून बॉम्ब आली, किती 2001 पासून तिला तर आजार आहे. ही दवाखाना म्हणजे तुम्हाला सांगते लांब बारामतीच्या पार बाहेर आहे. लवकर म्हणजे आता बारामतीचं काय आता आम्ही लय कुठनं कुठनं तुम्हाला सांगते कुठनं कुठनं आलो आणि कुठनं कुठनं नाही ते काय तुम्हाला सांगायचं.
त्यात एकमेकीला ती मला घावा नाही, मी तिला घावा नाही. म्हणलं आता अवघडच खेळ झालाय बाया. हां, आणि ती तिथनं सकाळची आता मला डायरेक्ट म्हणजे एकमेकीला घावा नाही म्हणून आता ती बी वैतागली आणि मी बी वैतागली. मला काय म्हणे की तुझा घरी म्हणली. अगं म्हणलं येडी का खुळे म्हणलं मी. म्हणलं आता निम्याच्या पार कुठं आली म्हणलं तुम्हाला हिथनं कशी काय तू म्हणलं मला महागारी लावते, कुठं जाऊ म्हणलं मी महागारी आता. हां, काय करू म्हणलं घरी जाऊन म्हणलं काय असेल ते. आता तिचं म्हणणं काय होतं माहिती आहे का भावा बहिणीनं, तिचं असं म्हणणं होतं की तुझ्या तिथं आहे म्हणजे माझ्या इथं तर कुठलं मस्त लांब आहे माझ्या इथनं पण म्हणा, पण म्हणली की आहे तर तिथं म्हणजे तिच्यापेक्षा जरा मी जवळ आहे म्हणल्यानंतर मला म्हणले की जा लवकर जाऊ आणि नंबर लाव. बरं म्हणलं चालतंय, पण नंबर लावायला त्यात काय झालं, तुमचं दाजी जर माझ्या बरं आला असतं तर मग आम्ही दोघं जण आलो असतो. आता मला तिथं आड आण काय आड म्हणता उंबार कळा नाही, मलाच काय माहीत नाही इथलं, मी कुठं हिंडत बसणार आहे. अगं म्हणलं ती आता तुमच्या दाजीला जायचं तुम्हाला सांगते, पाणी सुटायचं होतं, प्यायचं कुपान बी आणायचं होतं, लाईट बिल भरायचं होतं, कारण की आज आहे शनिवार, शनिवार म्हणल्यावर हाफ डे. मग एकदा लाईट बिलाची तारीख आणि ही निघून गेल्यानंतर ना मग परत पुढल्या महिन्यात बिल यायचं म्हणल्यावर आधीच आले 500 रुपये, आता परत पुढल्या महिन्यात 500 म्हणजे एकदम 1000 रुपयाचा तणका. तर म्हणलं की अगं ते तर म्हणलं काय यायना ते म्हणलं माझ्या बरं मी एकटीच आहे म्हणलं, तू बारामतीत थांब म्हणलं, मी इकडे येते म्हणलं, दोघीचा संगम करून म्हणलं जाऊ आपण दवाखान्यात. पण हे म्हणणं कसं की दवाखान्यात मी पडदिसून जाते, मग ते त्या बारामतीतनं ती हल्ली मी इकडं हल्ली आणि सगळा गोंधळच होऊन बसला. एकमेकीला तर काय घावाना झालाय तर हुड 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 आकली. तिला मी म्हणायचे तुला बैलगाड्या दिसतात का ऊसाच्या, ती म्हणायची मला बैलगाड्या नाही दिसत, मला ट्रॅक्टर दिसतात म्हणायचं. आता म्हणलं कमाल झाली बाया, मोठा तमाशा झाला म्हणलं, आता काय सांगायचं तुम्हाला. पण आले तिच्या मनातले हो का जाऊ द्या, त्रास होतोय तिला पण लय होतोय त्रास, व्हायला लागल्यावर नाही काय चालत हो माणसाचं. नाही तर तिथं काय इडे हवे पहाटे तुम्हाला सांगते 8ला का 7:30ला तिथं निघालेले आहे घरनं लेकरं बाळा ठेवून. आज नवरा बी तिचा कामाला जायचा आहे, नवीन कामाला लागलेला आहे बिचारा. काम सोडून तरी आता काय एक दिवस जरी घरी राहिलं तर नवीन काम करायला कसं असतं, जुनं असल्या गोष्टी वेगळ्या ह्या सुट्ट्या हे काढायचं. तर नवीन नवीन कामाला लागलं काय सुट्टी काय काढायची काय काढायला येत नाही. त्यामुळं मग तुम्हाला सांगते ते जायच्यात कामाला लेकरं बाळ आहे. त्यात मला म्हणते की मी लगेच माघारी जाते. तिचं काय म्हणणं आहे, मी दवाखाना करते मी लगेच माघारी जाते. तर म्हणलं की अगं असं काय करू नको म्हणलं, लगेच कशाला माघारी जाते म्हणलं, तुला किती इथंच किती वाजतात दवाखान्यात किती नाही वाजत. तर म्हणलं तू माघारी जायची म्हणलं, एक तर थंडीचं दिवस म्हणलं, 5-5:30लाचा अंधार पडतो, इतकी मैदाळी थंडी म्हणलं लगेच कुठं निघाले म्हणलं माघारी तुझ्या ना संग वांग कोण म्हणलं, एकटी मागटी अजिबात जाऊ नकोस म्हणलं. तर म्हणले की नाही अगं पोरी म्हणलं की नको म्हणलं, आधी बघू म्हणलं दवाखाना करून, दवाखाना केला म्हणलं जे काय असेल ते म्हणलं परत आपण बघू पुढचे पुढं पुढच्या पुढं विचार करू म्हणलं काय करायचं काय नाही. पण म्हणलं मुद्द्याचं काय आहे, मुद्द्याचं काय आहे आपल्याला की दवाखाना करायचा आहे. तर चला जाते मी आता दवाखान्यात, बघते येईलच तिचा नंबर.
काय म्हणजे इकडं आता इकडून रस्त्याची कामं ही चालू आहे ती. म्हणजे तसं कशाची सोसायटी आहे त्या सोसायटी अशी सोसायटी आहे, अशी सोसायटी आहे त्या. आणि त्या सोसायटीमध्ये ही दवाखाना आहे. त्यामुळं काय होतंय लवकर सापडा ना. पण असू दे, काढलाच आपण हुडकू दवाखाना. एकदा घेते हिची हाडकं मोडून. एकदा नाही तसं ती ट्रीटमेंट देते 2-3 बाऱ्याचं. बघू मग काय असेल ते असेल पुढं.